माधवनगरमध्ये युवकाचा धारदार शस्त्राने वार करून खून, अल्पवयीन बालकासह चौघे ताब्यात, संजयनगर पोलिसांची कारवाई. माधवनगरमध्ये पूर्व वैमनस्यातून युवकावर पाठलाग करून धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून करण्यात आला. राहुल सुनील कदम, वय वर्ष 22, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड असे मयत युवकाचे नाव आहे. यामध्ये अल्पवयीन बालकासह निखिल अनिल यादव, वय वर्ष 21, राहणार चिंतामणी नगर SANGLI, रमेश मुकेश जाधव, वयवर्ष 19, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड आणि विनायक उत्तम सूर्यवंशी, वयवर्ष 23, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड या चौघांना संजयनगर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यांची थोडक्यात हकीकत अशी आहे की संशयित विनायक सूर्यवंशी आणि मयत राहुल कदम हे दोघे मित्र असून पूर्वी त्यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. याचा राग मनात धरून आज शुक्रवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास राहुल कदम हा कामावरून घरी जात असताना संजय इंडस्ट्रीज येथील अष्टविनायक कॉलनीत रोडवर त्याला चौघा हल्लेखोरांनी थांबवून त्याच्यावर कोयत्याने आणि कुकरीने मानेवर, गळ्यावर आणि डोक्यात वार केले. रक्तबंबाळ अवस्थेत राहुल कदम हा जीव वाचवण्यासाठी धावू लागला. त्यांनी समोर असलेल्या एका किराणा माल दुकानाच्या बाजूला कंपाऊंडमध्ये धावत जाऊन जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी काही स्थानिक त्याला दवाखान्यात घेऊन जात असताना हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करून त्याला केबिनवरती माधवनगर कुपवाड रोडवर अडवले. त्याच्यावर पुन्हा कोयता आणि कुकरीने वार करून त्याचा खून केला आणि हल्ले करून तेथून पळून गेले. गुन्हा घडल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक सतीश कदम आणि पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली. या गुन्ह्यातील हल्लेखोरांचा शोध घेत असताना पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंखे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सदर आरोपी हे माधवनगरमधील गोसावी गल्लीतील पाण्याच्या टाकीजवळ थांबलेले आहेत. माहिती मिळताच पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी राहुल कदम यांचा खून केल्याचं सांगितलं. लागलीच त्यांना पुढील तपासकामी कुपवाड MIDC police Thane यांच्या ताब्यात देण्यात आलं. पुढील गुन्ह्याचा तपास कुपवाड MIDC police Thane करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Kupwad.